भारतीय जनता पार्टीचे दोन अधिकृत उमेदवार श्रीकांत जगताप आणि आमच्या मंजुषाताई नागपुरे हे दोन उमेदवार पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि या दोन्हीही निकालानंतर पुण्याचा कौल काय असणार हे सांगण्याची कुणा ज्योतिषाची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. विरोधकांनी माघार घेतली आणि भारतीय जनता पार्टीचे दोन नगरसेवक हे या सिंहगड रोड परिसरातून बिनविरोध निवडून आले. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आज आपल्या शहर कार्यालयात आपले केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, आपले आमदार भीमराव अण्णा तापकीर, विकास नाना दांगट, रवी साळेगावकर, आपले दीपक नागपुरे, सर्वच प्रमुख आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. या दोघांचेही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. उद्या भारतीय जनता पार्टीच्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा शुभारंभ उद्या सकाळी 8 वाजता होणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये समता भूमी येथे उद्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने समतेचा संदेश देणाऱ्या महिलांच्या शिक्षणासाठी आपल्या कामातून ज्यांनी देशाला एक संदेश दिला अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची उद्या जयंती आहे.
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आमदार भीमराव तापकीर, विकास नाना दांगट, दीपकजी नागपुरे, आमचे दोन्ही विजयी उमेदवार नगरसेवक श्रीकांतजी जगताप, मंजुषाताई नागपुरे, मी या दोघांचं सर्वप्रथम मनापासून अभिनंदन करतो.
आणि पुणेकरांना धन्यवाद देतो. धन्यवाद यासाठी देतो की पुणेकरांनी जो विश्वास वारंवार भारतीय जनता पार्टीवरती व्यक्त केला आणि याही निवडणुकीमध्ये जसं काल मी म्हणालो की पुण्याचा यावेळीचा महापौर सुद्धा हा भारतीय जनता पार्टीचाच होणार आहे, त्याची मुहूर्तमेढ आज रोवली गेली आणि पुणेकरांचं जनमत, त्याचा कौल, जनाधार हा भारतीय जनता पार्टी बरोबर असल्याचा एक साक्षात्कार म्हणूया किंबहुना एक जाणीव आमच्या विरोधकांना झाली. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनी जनतेचा कौल लक्षात घेऊन जनतेचा एकूण भारतीय जनता पार्टीच्या प्रती विश्वास जो दिसतोय तो पाहून माघार घेतली आणि म्हणून आमचे दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि आता राहिले फक्त 123 राहिले. त्यामुळे आम्ही जो संकल्प केलाय की पुणेकरांच्या विश्वासावरती पुणेकर आमच्या सोबत कायम राहिलेत आणि आम्ही जे काही काम केलं असेल मागच्या 5 वर्ष भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेमध्ये सत्तेत होती आणि मागच्या 11 वर्ष माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आणि राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे योगदान उमेदवार होते, शेवटी त्यांच्या लक्षात आलं इथं काय आपली डाळ शिजणार नाही आणि म्हणून याच पुणेकरांच्या विश्वासावरती पुणेकर हे आमच्या सोबत राहणारे हे जेव्हा ओळखलं जाते तेव्हा माघार ही निश्चित होतीये. आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही कोणाशी फोन नाही करणं, कोणाशी बोलणं नाही, कोणाला विनंती न करता आपला पराभव निश्चित आहे हे जेव्हा या माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला हे लक्षात आलं की आपला पराभव मात्र निश्चित आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा विजय हा आज झालाय. आमच्या मंजुषाताई आणि आमचे श्रीकांतजी जगताप हे गेले अनेक वर्ष त्या भागाचं प्रतिनिधित्व करतात. दोघेही जुने नगरसेवक म्हणून, अनुभवी नगरसेवक म्हणून त्या भागात काम करतात. जनतेला निश्चितपणे हे माहिती होतं की ही माणसं समाजाच्या सुखदुःखात उभी राहतात. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेलं काम निश्चितपणे चांगलं आहे आणि म्हणून तर खूप मोठ्या मताधिक्यानं हरणार आहोत, डिपॉझिट जाणार आहे आणि म्हणून त्यांनी माघार घेतली. त्यामुळे अशी कुठलीही चर्चा आमच्याकडे झाली नाही. हे अनुभवी आमचे दोन्ही नगरसेवक आहेत आणि त्यांचा विजय त्यामुळे आज नागरिकांनी जो प्रतिसाद दिला, जी जनभावना तिथं लक्षात आली विरोधकांची, त्याच्यामुळे हा विजय आहे.
तुमच्या प्रश्नाचंच उत्तर आहे. मी तुम्हाला तेच सांगतो की जनभावना ही आहे की मोदीजींच्या कामावरती विश्वास आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती विश्वास आहे. पुणे महानगरपालिकाहून 5 वर्ष आम्ही काम केलं असेल, त्यामुळे ट्रिपल इंजिनचं सरकार म्हणून जे काय काम मागच्या 10-12 वर्षात झालं त्याचा हा निकाल आहे, त्याची ही प्रचिती आहे. आणि त्यामुळे तुम्हाला देशभरात नाही राज्यभरात तुम्हाला कुठेही जा असंच उदाहरण काय मिळणार आहे, तर विरोधकांना कळलं की डिपॉझिट जाणार आहे बाबा, त्यांनी आपले शाणे झाले.
अशी काय गडबड झाली, काय जादू झाली? महायुती तुटली, त्याची काय नेमकी कारण आहे?
नाही बघा, शेवटी मागे पण तुम्ही ज्या वेळेला नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेला सुद्धा पक्ष नेतृत्वाने आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं की स्थानिक पातळीवरती चर्चा करा, तिथे तुमच्यात जर एकमत झालं तर युती करा, अन्यथा मैत्रीपूर्ण लढत करा, असा स्पष्ट सूचना किंबहुना एक निर्देश आम्हाला आमच्या राज्याच्या नेतृत्वाकडनं होते. त्यामुळे तुम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीत राज्यभरात पाहिलं असेल, ची युती माननीय देवेंद्रजी शिंदे साहेब अजितदादांच्या नेतृत्वात कायम आहे. पुण्यामध्ये मात्र आम्ही वेगळे वेगळे लढतोय. धन्यवाद. मी तुम्हाला सांगितलं की माननीय मोदीजींच्या विचारावर.